मोटरसायकली चोरी करणाऱ्या टोळीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आवळल्या मुसक्या. सविस्तर वृत्त. साक्री तालुक्यातील पिंपळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोटरसायकल चोरीची घटना उघडकीस आलेली होती. या संदर्भात पिंपळनेर पोलीस ठाण्यात दाखल झालेल्या तक्रारीवरून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या अधिकाऱ्यांना या मोटरसायकल चोरीची उकल करण्याचे आदेश दिल्यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आपली तपासाची चक्रे फिरविली असता साक्री येथील एका मोटरसायकल चोरट्यासह मालेगाव येथील दोन चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या आहेत. त्यांच्या ताब्यात जवळपास 18 मोटरसायकली चोरीच्या पोलिसांना आढळून आल्या आहेत. या तीनही चोरट्यांच्या मुसक्या स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने आवळल्या असून त्यांच्याकडे असलेल्या चोरीच्या सर्व 17च्या 18 मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या असून या चोरट्यांकडून आणखी मोटरसायकल चोरीची उकल समोर येण्याची शक्यता पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी व्यक्त केली आहे. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, सहसंपादक अनिल बोराडे.
पिंपळनेर पोलीस स्टेशनला एक मोटर व्हेकल थेफ्टचा गुन्हा दाखल झाला होता. त्या अनुषंगाने PI Pawar, LCBची टीम यांनी अतिशय चांगलं काम करून तीन आरोपी, एकनाथ हिरामण सोनवणे हा मालेगावचा राहणार आहे, दुसरा आहे आधार भारत माळी, हा 28 वर्षाचा आहे, हा देखील मालेगाव राहणार आहे आणि विशाल पंडित अहिरे, वय वर्ष 22, हा साक्री येथे राहणार आहे. यांना तिघांना आपण ताब्यात घेतल्यानंतर, अटक केल्यानंतर एकूण 18 मोटरसायकली आपण जप्त केल्या आहेत. त्याच्यापैकी आता आपल्याकडे सात मोटरसायकली अशा आहेत की ज्यांची आपल्याकडे ओळख पटलेली आहे. बाकीच्या जेवढ्या मोटरसायकली आहेत त्या आपण आता व्हेरीफाय करत आहोत की आणि कुठे कुठे इतर गुन्हे दाखल आहेत का याचे देखील आपण व्हेरीफाय करत आहोत आणि अजून मोटरसायकल यांच्याकडनं आपण सीज करायची शक्यता आहे.